नमस्कार मित्रांनो, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये काही मतदारसंघ हे चर्चेत होते आणि त्यातल्या त्याच चर्चेत असलेला मतदारसंघ होता नांदेड लोकसभा मतदारसंघ. कारण नांदेड लोकसभा मतदारसंघामधनं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान खासदार काँग्रेस नांदेडचे अशोकराव चव्हाण यांना उमेदवारी दिली होती आणि त्यांच्यासमोर होते भारतीय जनता पार्टीचे प्रतापराव पाटील चिखलीकर. आणि या निवडणुकीमध्ये अशोकराव चव्हाण यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्याच्यानंतर मागच्या 5 वर्षात बऱ्याच घडामोडी घडल्या. एक महिन्याखाली अशोकराव चव्हाण स्वतःच आता भारतीय जनता पार्टीत आलेले, तर या वेळेला नांदेड लोकसभा मतदारसंघाचे सर्व समीकरणं हे बदललेले आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघामधनं भारतीय जनता पार्टीने परत एकदा प्रतापराव पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांना ह्या वेळेला ही निवडणूक खूप सोपी जाणार आहे. याची काय प्रमुख 5 कारणं आहेत त्याबद्दल आपण चर्चा करूया. कारण नंबर 1, गेल्या निवडणुकीमध्ये अशोकराव चव्हाण आणि प्रतापराव पाटील चिखलीकर या दोघांना पडलेल्या मताचं आपण गोळाबेरीज बघूया.
प्रताप पाटील चिखलीकर यांना 2019च्या निवडणुकीत मिळालेली मते 4,86,806 एवढी मते मिळाली होती. तर अशोकराव चव्हाण यांना 2019मध्ये 4,46,658 एवढी मते मिळाली होती. तर प्रताप पाटील चिखलीकर व अशोकराव चव्हाण या दोघांना मिळून मिळालेली मते ही 9,33,464 एवढी मते यांना मिळाली होती.
पाहिलं की या मतदारसंघामध्ये अशोकराव चव्हाण आणि प्रतापराव पाटील चिखलीकर या दोघांची मतं जर या वेळेला आपण जर ते प्लस जर केले तर ही निवडणूक प्रतापराव पाटील चिखलीकर यांना अत्यंत सोपी जाणार आहे. आता दुसरा मुद्दा की भारतीय जनता पार्टीचे असलेले विद्यमान आमदार आणि खासदार याविषयी आपण चर्चा करूया. मुखेडमधनं तुषार राठोड, नांदेडमधनं बालाजी कल्याणकर आणि स्वतः अशोकराव चव्हाण हे भोकरमधून आमदार आहेत आणि तसेच राजेश पवार हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. आणि त्याचबरोबर सध्या नांदेडला 3 खासदार आहेत, अशोकराव चव्हाण, प्रतापराव पाटील चिखलीकर आणि डॉक्टर अजित गोपछडे. अजित गोपछडे हे सुद्धा राज्यसभेचे नांदेडचेच खासदार आहेत. त्यामुळं तो एक खूप मोठा फायदा हा सध्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांना होताना दिसतोय. आता आपण तिसऱ्या मुद्द्याकडे वळूया. तिसरा मुद्दा म्हणजे की परत एकदा नरेंद्र मोदीची खूप मोठी लाट आलेली आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांची लाट होती, तरीसुद्धा काँग्रेसमधून अशोकराव चव्हाण हे निवडून आले होते, पण 2019मध्ये त्यांना पराभूत व्हावं लागलं होतं. पण या वेळेला समीकरण असं आहे की नरेंद्र मोदी यांची लाट आहे आणि या लाटेचा फायदा कुठं ना कुठं प्रतापराव पाटील चिखलीकर यांना होताना सध्या तरी दिसतोय. त्याच्यानंतर आपण चौथ्या मुद्द्याकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रताप पाटील चिखलीकर यांचा दांडगा जनसंपर्क.
प्रतापराव पाटील चिखलीकर, त्यांची कन्या प्रणितीताई आणि त्यांचे चिरंजीव प्रवीण पाटील हे सतत लोकांच्या संपर्कात असतात, लोकांच्या सुखादुखाला पळत जातात, कुठल्याही कार्यक्रमाला ते नाही म्हणत नाही, येतात. त्यामुळं जे जनतेमध्ये त्यांची छबी आहे ती आपला माणूस आहे अशी छबी त्यांची झालेली आहे. त्याचाही फायदा कुठं ना कुठंतरी ह्या कौटुंबिक एकीचा फायदा हा प्रतापराव पाटील चिखलीकर यांना होताना सध्या तरी दिसतोय. त्याच्यानंतर पाचवा आणि शेवटचा मुद्दा आपण हा पाहूया की समोर असलेले उमेदवार हे तितकेसे सक्षम नाहीत, कारण काँग्रेसनी वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली आणि वसंतराव चव्हाण हे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नायगावमधनं पराभूत झालेली आहेत. त्यामुळं त्यांना ही निवडणूक आणि त्यांचा नायगाव जर समजा सोडलं तर वसंतराव चव्हाण यांचा आजूबाजूच्या कुठल्याही मतदारसंघामध्ये म्हणावा तेवढा प्रभाव नाही आहे. त्यांचं सर्व काही समजा जे अवलंबून होतं ते अशोकराव चव्हाणांवर होतं आणि अशोकराव चव्हाण हे स्वतःच आता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे वसंतराव चव्हाण यांना ही निवडणूक खूप अवघड जाणार आहे. त्याच्यानंतर वंचितचे उमेदवार जे आहेत ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना तिकीट दिलेले, ते लिंगायत समाजामधनं येतात, तरीसुद्धा अजित गोपछडे यांना लिंगायत समाजाचे, ते सुद्धा लिंगायत समाजाचे आहेत आणि त्यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन त्यांना राज्यसभेवर खासदार हे भारतीय जनता पार्टीने केलेले आहे. त्यामुळं त्यांच्यामुळं लिंगायत समाजाचं मतदानसुद्धा प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या बाजूनं येऊ शकतं. तसंच प्रतापराव पाटील यांना मानणारा खूप मोठा मुस्लिम वर्गसुद्धा आहे की जो प्रतापराव पाटील आणि अशोकराव चव्हाण या दोघांनासुद्धा मानणारा मुस्लिम वर्ग खूप मोठा आहे. त्याचाही फायदा हा खूप मोठा सध्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांना होताना दिसतोय. आणि बालाजी कल्याणकर यांचासुद्धा खूप मोठा प्रभाव हा नांदेड विधानसभेमध्ये आहे, त्यांचाही प्रभाव आहे. तसेच नांदेडमध्ये सचखंड गुरुद्वारा असल्यामुळं शीख बांधव हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांचे मतदान हे निर्णायक आहे. तर त्याच्यामध्ये चंचल सिंग जट हे भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ते आहेत आणि त्यांचासुद्धा जनसंपर्क हा दांडगा आहे. ते सुद्धा प्रताप पाटलाचा प्रचार करतायत, त्याचासुद्धा फायदा कुठं ना कुठं हा प्रताप पाटील चिखलीकर यांना होतोय. एकंदरीत सगळी गोळाबेरीज जर बघितली, नरेंद्र मोदी ची लाटेचं फॅक्टर असेल, त्याच्यानंतर अशोकराव चव्हाण असतील, 3-4 खासदार आमदार हे प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या स्वतःचा दांडगा जनसंपर्क आणि एक सोशल इंजिनिअरिंग ज्याला म्हणता येईल तशा पद्धतीने ही निवडणूक जी आहे ती प्रतापराव पाटील चिखलीकर यांना ही सोपी जाऊ शकते, हे आमचं मत आहे. बाकी आता सर्वस्वी पुन्हा एकदा अवलंबून आहे ते जनतेवर. पाहूया जनता याकडे कशा पद्धतीने पाहते. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा आणि या पेजला फॉलो करायला विसरू नका. आणि हा तुमचे कुठले कॉमेंट, जर तुमचे प्रश्न असतील कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.